विविध जगप्रसिद्ध ब्रँडच्या तयार कपड्यांचं पश्चिम महाराष्ट्रातील मोठं दालन असलेल्या Kolhapur आतील राजारामपुरी इथल्या बालाजी कलेक्शनमध्ये मान्सून सेलची सुरुवात झाली आहे. त्यानुसार विविध वस्त्र खरेदीवर बाय टू गेट टू फ्रीची ऑफर देण्यात आली आहे. रिपीट. पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध वस्त्रदालन असलेल्या राजारामपुरीतील बालाजी कलेक्शननं आपल्या मान्सून सेलला सुरुवात केली असून यामध्ये विविध आकर्षक सवलती जाहीर केल्या आहेत. त्यानुसार सर्व प्रकारच्या वस्त्र खरेदीवर दोन खरेदींवर दोन फ्री अशी योजना सुरू करण्यात आली आहे. पुरुषांच्या ब्रँडेड कपड्यांवर भरघोस सूट देण्यात आली आहे. Levi's, Pepe jeans, Raymond, Park Avenue, Mufti, Turtle, Colour Plus, Indian Terrain, US Polo, Live In, Allen Solly अशा ब्रँडच्या कपड्यांबरोबरच Crimson Club, Mexico jeans, Louis Philippe अशा नामांकित खरेदीवर बाय टू गेट टू फ्रीची ऑफर देण्यात आली आहे. यासोबतच एक जीन्स खरेदीवर एक शर्ट फ्री देण्यात येत आहे. त्याशिवाय संपूर्ण कुटुंबाची एकत्र खरेदी केल्यास आकर्षक भेटवस्तूही दिली जाते. नवरदेव नववधूसह संपूर्ण कुटुंबाची वस्त्र खरेदी करण्यासाठी शेकडो कुटुंब बालाजी कलेक्शनला पसंती देतात. नवरदेव दालनात Indo western sherwani, 5 piece blazer, 2 piece blazer, Jodhpuri, Nawabi, Modi jacket, salwar kurta, shirt पॅन्टसह accessories collection उपलब्ध आहे. इंडो वेस्टर्न शेरवानी खरेदीवर फ्लॅट 30% डिस्काउंट तर 999 रुपयांमध्ये सिंगल ब्लेझर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे साड्यांमध्ये pure Paithani, Kanjeevaram, pure Chanderi silk sari, bridal शालू, designer brocade silk, Banaras silk, Dharmavaram Gadwal silk design आणि पार्टीवेअर लेहंगा यांची व्हरायटी उपलब्ध आहे. दोन साड्यांच्या खरेदीवर दोन साड्या फ्री तसंच आहेराच्या साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळं शुभ प्रसंगासाठी वस्त्र खरेदी करण्यासाठी सहकुटुंब बालाजी कलेक्शनला भेट देण्याचं आवाहन प्रशांत पोकळे यांनी केलंय.